Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. कोणताही पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा कसोशीने प्रयत्न करीत आहे. दिव्यांग आणि वयोवृद्धांनी मतदानाचा आज हक्क बजावला. अतिदुर्गम भागात असलेल्या वयोवृद्ध आणि दिव्यांग मतदारांनी गृहमतदानाचा हक्क बजवत लोकशाहीच्या उत्सवात आपले योगदान दिले. सुदृढ लोकशाहीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या उद्देशाने भारत निवडणूक आयोगाने यंदा प्रथमच 85 वर्षावरील मतदार आणि 40%पेक्षा जास्त दिव्यांगाचे प्रमाणपत्र असलेल्या मतदारांसाठी गृहमतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. याच अनुषंगाने जिल्ह्यात जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या मार्गदर्शनात 14 नोव्हेंबर आणि 15 नोव्हेंबर या दोन दिवशी गृहमतदानाची प्रक्रिया पार पाडण्यात येत आहे. याची सुरुवात आज जिल्ह्यात 12 विधानसभा मतदारसंघातून करण्यात आली. रामटेक तालुक्यातील मध्य प्रदेश सीमालगतच्या अतिदुर्गम आदिवासी भागात वयोवृद्धांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यात कट्टा, सावरा, तुलारा, बेलदा या दुर्गम भागातील 9 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तसेच कामठी येथील दिव्यांग असलेल्या विनायक कुलदिवार, फौजिया तबस्सुम, मोहम्मद अली तसेच राजेश मेश्राम यांनी आपल्या गृहमतदानाचा हक्क बजावला. अशाच ताज्या व नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.